नवीन फौजदारी कायदे भारतीय न्याय व्यवस्थेमध्ये मोठे बदल घडवणार - पी आर सबनीस. नवीन फौजदारी कायदे भारतीय न्याय व्यवस्थेमध्ये मोठे बदल घडवणार असल्याचे मत कडेगाव न्यायालयाच्या दिवाणी न्यायाधीश पी आर सबनीस यांनी व्यक्त केले. कडेगाव तालुका वकील संघटना व कडेगाव तालुका विधी सेवा समितीच्या वतीने कडेगाव कोर्ट येथे कायदेविषयक शिबिर आयोजित केले होते. सदर कार्यक्रमात त्या बोलत होत्या. त्या पुढे म्हणाले की आपल्या देशात अस्तित्वात असणारे इंडियन पिनल कोड, भारतीय पुरावा कायदा, क्रिमिनल प्रक्रिया संहिता हे फौजदारी कायदे बदलून त्याऐवजी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस व भारतीय नागरिक सुरक्षा कायदा दोन हजार तेवीस हे नवीन कायदे अस्तित्वात आणलेले आहेत. त्याची अंमलबजावणी दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून होणार आहे. सदरच्या नवीन कायद्यामुळे आरोपींच्या शिक्षेमध्ये मोठे बदल केले असून आरोपीने सुधारणेची संधी सुद्धा दिलेली आहे. तसेच सामाजिक जाणीवेतून या नवीन फौजदारी कायद्यांची निर्मिती केंद्र सरकारने केलेली आहे. यावेळी कडेगाव तालुका वकील संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद पाटील म्हणाले की जुने फौजदारी कायदे हे इंग्रजांनी बनवलेले असून त्यानुसारच अनेक वर्ष न्याय व्यवस्थेचे काम चालले आहे. त्यामुळे आपल्याला काळानुसार कायदे बदलण्याची गरज होती. नवीन कायदे हे लवकरच लोकांना माहीत होतील. लोकांना कायद्याचे ज्ञान मिळावे म्हणून अशी कायदेविषयक शिबिर आयोजित केली जातात. यावेळी ॲडव्होकेट अशोक पाटील, ॲडव्होकेट सुहास चव्हाण व तालुक्यातील पक्षकार तसेच कोर्ट कर्मचारी हजर होते.